मिरजेतील मंगळवार पेठ येथे मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच या महाप्रसादाचा लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतला असून महाप्रसादाचा शुभारंभ जनसुराज्य पक्षाचे समितदादा कदम, डॉक्टर रियाज मुजावर, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, समीर मालगावे, संदीप आवटी, ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक, जाफर शेख, मिलिंद हारगे व राधिका हारगे. महाप्रसादाचं नेटकं नियोजन सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते सलीम भाई पठाण, अमीर भैया पठाण, शाहरुख शेख, मुस्तकीम शेख, युनुस पठाण, जावेद सौदागर, वसीम जारी, समद पाटील व आसिफ खान आणि मंगळवार पेठ फ्रेंड सर्कल व सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने याचं आयोजन केलं होतं. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
मंगळवारपेठ मस्जिद फ्रेंड सर्कलतर्फे आज आमदावाचं आयोजन करण्यात आलं आहे. याद्वारे गरिबांना चांगल्या प्रकारचे जेवण देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
पेठ फ्रेंड सर्कल यांच्या वतीने ईद ए मिलादच्या निमित्तानं आज इथं महाप्रसादचे आयोजन केलेलं आहे. हा महाप्रसाद अ, एक विशिष्ट याची बाब अशी आहे की इथं सगळे हिंदू मुस्लिम पोरांनी मिळून हा महाप्रसाद केलेला आहे. त्यामुळे एक चांगला संदेश जो आहे तो संपूर्ण मिरजेमध्ये गेलेला आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही असे चांगले कार्यक्रम करा अशी आमची सर्व सगळ्यांना शुभेच्छा आहे.
मंगळवार मंगळवार पेठ फ्रेंड सर्कलच्या वतीनं ईद मिलादचं दावत आम सगळ्यांना आज होतं. त्या निमित्तानं आज या ठिकाणी सगळ्या आमच्या मुस्लिम बांधवांना मी त्या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलो आणि एक चांगला उत्साहाचा सण त्या ठिकाणी साजरा झाला, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि एक मिरजेमध्ये एक चांगला संदेश गेला हिंदू मुस्लिम एकतेचा. गणेशोत्सव आणि ईद मिलाद या दोन्ही सणांना उत्साहात आमच्या हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रितपणे चांगला साजरा केला. मी सर्वच माझ्या बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.